अवघे निरसोनी काम, घ्यावे नाम विठोबाचे. म्हणून आता इथं आलो, तुम्हाला सगळं कळालंय. माझ्या मागं हे काम होतं ते काम होतं. महाराज लय काम आहे, काय सांगा. तुम तुम्ही रिकाम तिकडे, तुम्ही रिकामी रिकामी बसा महाराज, महाराज करा.
तुम्ही रिकामी.
आमच्या मागं आमच्या मागं घरदार लागलंय सगळं.
लय काम आहे,
मग काय मागं पाहिलं काही
काहीच नाही.
बऱ्याच ठिकाणी असं सांगितलंय, कामामध्ये काम काही म्हणा राम राम.
काही
पण ज्याला कळालं नाही की हे महत्त्वाचं आहे, त्याला सांगितलं ते तसं नाही.
जाईल. हो.
कामामध्ये काम ते नादी लावण्यासाठी होतं.
हां
तो इकडे येतच नव्हता, म्हणून तिकडे कामात काम, हे काम कामामध्ये काम काही म्हणा, इकडे येत नव्हता तवर. आता आला ना, आता अवघे निरसोनी काम.
हां
ते नाही, कामामध्ये काम नाही, सगळ्या कामा बाजूला टाका आता, हेच काम कर, हेच गाणे गा तुम्ही, हेच गाणे गा.
हां हेच काम करतो आम्ही.
बाकीचं नाही बाबा, हे सार आहे तर बाकीचं काय अरे त्याच्यात फळच नाही ना. या फलना तुरुंबिता या फो हा काय जो काही पण नुसता रखुची हार आहे, त्याला फलच नाही बिचारे.
या फुल सुंबित फलन तुरुंग रुखाच्या
हो तर त्याच्यात बसले कुठं, त्याच्यात काय फेसनं पाणी, अरे त्याच्यात काहीच नाही. अशा त्या नादी लागून काय उपयोग बरं. म्हणून अवघे निरसोनी काम. परमार्थाकरता मला काम आडवं आलं कोणी म्हणायचं नाही. कसं आहे परमार्थ, परमार्थाचं निमंत्रण आलंय आणि माझ्या मागं काम आलंय, सप्ताह सुरू झालाय आणि मग पाणी द्यायचं राहिलंय, ते बाकीचं काही सांगायचं नाही.
ते सांगू नको.
हे काम राम राम स्मरानी. काय काय होतं मला काहीच समजत नाही तुमच्या गावात.
लाहो करा.
लाहो करा गाठ घाला मुळबंदी सांडा वावगी उपाधी लक्षी लाहुनी राहा.
मूळबंदी सांडा वाहू या उपाधी उपाधी लक्ष लावून राहा गोविंदी गा नमस्मरा.
हा राम राम बाबा इथं असं आहे. अवघे निरसोनी काम घ्यावे नाम विठोबा. परमार्थाकरता कोणतंच काम आडवं येऊ द्यायचं नाही, त्याला म्हणायचं खरी परमार्थिक. हा परमार्थिक हप्ता सुरू झाला आणि ह्यो पाणी द्यायला शोभत नाही, शोभत नाही.
लय चाव.
हां सप्ताह सुरू झाला आणि ह्यो घराला राखण राहिलाय घरात.
अरे अरे अरे
अरे अरे तुझ्यासारखा दळभद्री कोणी
करंट कपाळ
करंट काम उपजोनी करंटा नेने अद्वैत वाटा रामकृष्ण पेठा.
नेने पाटा
काय दळभद्री मनुष्य देहाला येऊन संत संगती होऊन गावात सप्ताह चालू असून.
हं. तो नर
हरिविन
.
नामाशी विन्मुख तो नर पापिया. तो नामाला विन्मुख झाला, नाम घेत नाही, नामाकरता येत नाही, त्याला नामाची ओढ नाही, नामाची आवड नाही, त्याला कीर्तन प्रवचन आवड नाही. नुसतं माळ कराय माळ करायचं काम आहे.
हं, हं.
तू कशाला मरायला इथं आला अडचण करायला? तयाचे जियाले काही वरी, जया प्राणियाच्या ठाई या ज्ञानाची आवडी नाही, तयाचे जियाले काही मेलेच बरे आहेत ना.
आईस अरे आईस त्याच्या चित्ता काही वरी मरण चांगलं.
इथं रा राहतं कसा? सदा तळमळ चित्ती हळहळ,
सटकुनी मेला. त्याचे दर्शन न
त्याचे दर्शन न व्हावे, शव असता तो जीवे. जीव जरी शरीराचा असला तरी ते मड आहे मड. शव असता तो जीवे, दर्शन होऊ नये असेच. तुम्ही कोणाचं दर्शन घेत नाही, ते पांढऱ्या पायाचे म्हणजे ते पांढऱ्या पायाचं आलं तिकडून त्याचं दर्शन होणं. अरे हे सगळे पांढऱ्या पायाचे जे परमार्थ करीत नाही ते सगळेच पांढऱ्या पायाचे. विठ्ठला जे परमार्थ करीत नाही त्याला अजिबात त्याचं दर्शन पण घ्यायचं नाही. याला म्हणायचं खट कट्टर वारकरी. काम पडत आहे परमार्थ करीत नाही, विठ्ठलाचं नाव कधी घेत नाही, कधी मंदिरात येत नाही, कधी दर्शन बसत नाही, कधी संत संगतीत आलं नाही, तुला कशाला बोलायचं रे?
त्याशी न त्याशी न करावी गोठी, त्याशी न पावा दृष्टी.
मड आहेस तू मड. <laughs> त्याची न करावे न पाहावे दृष्टी, त्याच्या डोळ्यानं पाहायचं नाही आणि त्याच्याशी गोष्ट याला म्हणजे परमार्थ. अवघे निरसोनी काम घ्यावे नाम विठोबाचे. म्हणून आता <clears throat> एकदा भजन करू. विठोबा रखुमाई. शेवटच्या चरणात महाराज म्हणतात,
तुका म्हणे देवा वीणा, तुका म्हणे देवा वीणा, केला सिना तो मिठा, केला सिना तो मिठा, केला सिना तो मिठा, केला सीन तो मिथ्या ऐसे जाग वितो मना, ऐसे जाग वितो मना. जना सहित सरसे जना सहित सरसे जना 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 सहित ऐसे जाग वितो मना, ऐसे जाग वितो मना.
तुका म्हणे देवावीन केला सीन तो मिथ्या, ऐसे जागवितो मना सरिसे जना सहित. तुकोबाराय म्हणतात, आपल्या मनाला म्हणतात की देवापासून जो जो केला तो तो काय केला सीन तो मिथ्या. सीने देवापासून जे जे बी आपण करतो ते ते फक्त सीन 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 म्हणजे काय? शिनुडा. माणसाला लय काम केल्यावर काय होतंय?
सीन येतो, सीन थकवा येतो, थकवा.
अंग काय करते? सणसण करतं ना, त्याला शिनुडा म्हणतात ना.
हो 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 हो.
आव धना बी येतो एखादा.
लय सीन आल्या, शिनुडा आल्या. मग आता या संसारातल्या खटपटी करून करून काय होतं? काही करा, देवा वाचून परमार्था वाचून तुम्ही काही करा, घरं बांधा, लग्न करा, गाड्या घ्या, पैसे कमवा, काय काय करा. माणसं याच्यातच गुंतले ना,
हो
करा. यानं फक्त शिनुडा येईल, शिनुडा, सीन होईल, सीन. दमता, दुःख, बेजारी, दगदग. आणि ही दगदग ही इथंच नाही संपायची. म्हणजे एवढ्याचे एवढ्याचे झालं, एवढी वार घरं बांधले म्हणजे पुन्हा बांधायला लागायचे नाही असं नाही.
हा हो,
चिमणी येऊन खोपे बांधावं लागते. कावळ्याला पण बांधते ती कावळे बी. यंदा कावळ्याची खोपी दिसली नाही महाराज, बरसात सांगतेच म्हणून.
पाणी पडत ना त्याला.
कावळे जरी झाले तरी काय करावं लागेल? घर बांधलं लागते. एवढं घर बांध म्हणजे आपलं घर बांधलं की झालं, कामच झालं. अरे नाही झालं तर इतक्या दमला का तुला लय दमायचं राहिला अजून. आणि वायफट दम नाही, त्याच्यातून निष्पन्न तर काहीच नाही. तुका म्हणे देवावीन केला सीन तो मिथ्या. मिथ्या म्हणजे कसा?
काहीच नाही ते व्यर्थ,
अरे खरा नाही खोटा नाही, त्याला मधला मार्ग, त्याला मिथ्या शब्द आहे. अनिर्वचनीय मिथ्या हा वेदांत शास्त्रातला शब्द आहे. मिथ्या म्हणजे दिसतंय खरं पण नसतंय, दिसून नसतंय, त्याचं नाव मिथ्या. हा संसार दिसतोय, केल्यासारखं दिसतंय, पण हे कतईच नसतंय,
म्हणून फसतंय.
म्हणून ते फसतंय. विठाला विठाला ए दिसाय पुरतं जे बरं का असायला, म्हणून हे मिथ्या आहे. तुम्ही जे करता ना ते तुम्ही जमता तर खरी, सीन तर होतोच, दुःख तर होतच, पण याचं फल बी नाही ना काही. मिथ्या फलकट.
कैसी देवावीन अवघा होईन
हा, हा, हा.
कधी सुखाचे पावती.
करीसी देवा विना आस
अवघी होईन निरास.
अवघा होईल
निरास निरास तृष्णा वाढवीसी बहुवस.
निराश. हं, तृष्णा वाढवीशी बहुवस.
कधी सुखास न पवस.
मग काय आहे का फेसनं पाणी? इरी मिरीत गेलं का नाही? मग तुम्हाला इरी मिरी जायचं काय हे करता करता? पहा बाबा, आता विचार मांडला हे तुकोबारायचा विचार आहे आणि त्यांनी त्यांच्या मनाला सांगितलं आहे आणि आपल्याला सांगितलं आहे. आणि मी बी माझ्या मनाला सांगतो बरं का, तुम्हाला सांगण्याचा आपला अधिकार नाही, इकडे अधिकार सांग. आता त्यांच्या कृपेनं त्यांच्या सावलीला उभं राहून त्यांच्या पुढं येडं वाकडं हे असं तुकोबारायाने आपल्याला सांगितलं. हा परमार्थ शिकवला, असा शिकवला, असा असा परमार्थ करा. हे खरा परमार्थ आहे. याला डोळस परमार्थ म्हणते. उगा आंधळ्यावरी आंधळ्याचा परमार्थ करू. आपल्याला गुरुजींनी या संतांनी सगळ्यांनी आपल्याला डोळे दिले, डोळे.
हो ना.
ऐसे विवळती सोळे लावून आत्मज्ञानाचे डोळे, देहांती सांडिती जीवपक्षी. या देहांतीच्या खोळी जीवपक्षाच्या हे आपल्या जीवनात येऊन पहाट करतात. त्या पहाटेनं हा चित्सूर्य आपला हृदयातला भगवंत तो जागा होतो, तो उठतो, तो आपल्याला भेटतो, आपण तो एकच होतो. जयाची हृदय भुवनी आहे का, जीव परमात्मा दोन्ही, जयाची हृदय भुवनी बैसवनी एके असणी, जयाची हृदय भुवनी विराजती, एकच होतात. आणि मग आज जीव पक्षी काय करतो, हे देहांतीची खोळ टाकून देतो. ही खोळ आहे, खोळ. जसं सर्प कातीन टाकतो, मग सर्प मेला का? हा, कातीन टाकल्यावर सर्प मरतो का? का नवा होतो? मग आपण ही कातीन टाकल्यावर मरू का?
ऐसे जे का ज्ञानाचे डोळे.
हा, लावून आत्मज्ञानाचे डोळे, तसे आपल्याला आत्मज्ञानाचे डोळे हे लोक प्रदान करतात. आत्मज्ञानाचे डोळे जर आले ना तर मग त्यांना दृष्टी दिसते. तर ही आपण असा डोळ्याच परमार्थ करणारे लोक आहेत, म्हणून आंधळा परमार्थ करू नका गड्या. डोळस माणसाच्या संगती, डोळस संताच्या संगती, डोळस परमार्थ करायचं शिका, तरच आपलं कल्याण.
ज्ञानाचे
आणि तुकोबारायांनी डोळसपणे हा विचार आपल्या समोर मांडलेला आहे की असं आपल्या मनाला जागं करा, आणि लोकांनाही झालं तर मग आपल्याबरोबर लोकांनाही लोकही जागं होतात. म्हणून ऐसे जागवितो मना, कैसे जागवितो, हा पलकट तो संसार येथे सार भगवंत ऐसे जागवितो.
अवघे निरसो निकाम घ्यावे नाम विठोबाचे ऐसे जागवितो.
ऐसे जागवितो.
तुका म्हणे देवावीन केला सीन तो मिथ्या ऐसे जागवितो मना. सरिशे जना सहित ज्ञानेश्वर मा म्हणा म्हणा भगवानराव नाही म्हणे तर कोणी आहेच आमचे भगवानराव.